जय जिजाऊ. निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, बहुत जनासी आधारू, श्रीमंत योगी, सामर्थ्यवंत, कीर्तिवंत, यशवंत, पुण्यवंत, जाणता राजा, वंचितांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा प्रतिपालक, कुळवाडी भूषण, विश्ववंद्य छत्रपती शिवरायांचा आज जयंती दिन आहे आणि संपूर्ण देश आणि संपूर्ण महाराष्ट्र देखील शिवरायांच्या जयंतीला त्यांना विनम्र अभिवादन करीत आहे. महाराष्ट्रातल्या मराठी मनांचा उत्साह शिगेला पोचलेला असताना या दुग्ध शर्करा योगामध्ये मीठ टाकण्याचं काम आणि आपली बौद्धिक दिवाळखोरी दाखवण्याचं काम या देशाच्या संसदेचे लोकसभेतील विरोधी पक्षाचे नेते, काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले खासदार राहुल गांधी यांनी आज छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्याऐवजी त्यांना चक्क श्रद्धांजली वाहिली आहे. हो, चक्क श्रद्धांजली वाहिली आहे. याहूनच राहुल गांधी हे छत्रपती शिवरायांबद्दल आणि त्यांच्या जाज्वल्य इतिहासाबद्दल किती किती त्यांना माहिती आहे आणि ते कितपत त्यांना मान्य करतात, त्यांच्याप्रती त्यांना किती आदरभाव आहे, हे आज उघड झालेलं आहे. यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी का यांचे धिंडवडे काढावे हेच कळत नाही आहे. शिवरायांच्या जयंतीनिमित्त राहुल गांधींनी त्यांना श्रद्धांजली वाहून आपली बौद्धिक दिवाळखोरी तर जाहीर केलेलीच आहे, परंतु स्वतःचं अज्ञान आणि काँग्रेस पक्ष महापुरुषांबद्दल काय विचार करते आणि त्यांच्या मनात या महापुरुषांबद्दल, विशेषतः छत्रपती शिवरायांबद्दल काय दुर्भावना आहे, हे आज देशासमोर उघड झालेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की राहुल गांधी, तुम्ही माफी मागितली पाहिजे. शिवरायांचा अपमान केलेला आहे तुम्ही. तुम्हाला अभिवादन आणि श्रद्धांजलीमधला फरकही समजत नाही, तर तुम्ही त्या पदावर राहायचे लायकीचे सुद्धा नाही आहे. आणि काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी यांनी जाहीर माफी मागितल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही. प्रत्येक वेळी पोपटासारखं बोलणं गरजेचं नाही आहे. राहुल गांधींनी विचारपूर्वक बोललं पाहिजे. आपली नसलेली बुद्धिमत्ता दाखवण्यापेक्षा शिकलं पाहिजे, आपल्या सोबतच्या लोकांना सांगितलं पाहिजे की आपण जेव्हा ट्विट करतो, आपण जेव्हा समाज माध्यमांवर महापुरुषांच्या बद्दल लिहितो तेव्हा जबाबदारीने आपण लिहिलं पाहिजे. तुमची ही कृती ही तुमची बौद्धिक दिवाळखोरी आणि तुमचं थोतांड उघडं पाडणारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीतर्फे आपला जाहीर निषेध करतो आणि आपल्याला आव्हान करतो की आपण तात्काळ वेळ न घालवता महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेची माफी मागितली पाहिजे. राहुल गांधी, माफी मागा.